आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सावधान, गिरणा धरण ओव्हरफ्लो. धरणाचे सहा दरवाजे उघडले. नदीला पूर येण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव भागात असलेल्या गिरणा धरण हा ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर असून पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्यामुळे गिरणा धरणाचे सहा दरवाजे तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले. त्यातून जवळपास सात हजार एकशे अठ्ठावीस क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाणलोट क्षेत्रात होत असलेला सलग जोरदार पाऊस, गिरणा आणि मोसम नदीला आलेले पूर यामुळे मालेगाव भागात असलेले गिरणा धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे आज सकाळी गिरणा धरणाचे सहा दरवाजे तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून त्यातून सात हजार एकशे अठ्ठावीस क्युसेस वेगाने गिरणा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. नदीला पूर येण्याची शक्यता असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागामार्फत देण्यात आली आहे.